बृहन्मुंबई महानगरपालिकाची ही जुनी इमारत आहे आणि या इमारतीच्या मध्ये जे चार लाकडी जिने आहेत, त्यापैकी हा एक जिना आहे जो दक्षिण दिशेच्या कडे आहे. आणि ह्या जिन्याचे वैशिष्ट्य म्हणजे आपण बघू शकतात, हा जो सिम्बॉल आहे सिंहाचा आणि ही जी शील्ड आहे, याला कोट ऑफ आर्म्स म्हणतात. म्हणजे ज्यावेळेस कॉलेज ऑफ हेराल्ड्स हे एक कॉलेज होतं ब्रिटिशमध्ये, ब्रिटनमध्ये, ते वेगवेगळ्या पद्धतीचे हे जे आर्मरी होतं किंवा नेव्हीज असतात किंवा आर्मी असतात, यांना त्यांचा जो सिम्बॉल आहे ते ते प्रदान करायचे आणि त्यांनी हा जो सिम्बॉल दिलेला आहे. आणि इकडे तीन नावं आहे जे की याला रिप्रेझेंट करतात की हे एक Mumbai एक पोर्ट सिटी आहे म्हणून. या जिन्याचे वैशिष्ट्य म्हणजे हा पूर्णतः लाकडी आहे आणि हा दोन मजल्या, म्हणजे ग्राउंड फ्लोअर आणि हे दुसऱ्या मजल्यापर्यंत हा पूर्णपणे लाकडी जिना सर्क्युलर किंवा <coughs> स्पायरल स्टेअरकेस असं म्हणतो इंग्रजीमध्ये. आणि याची सगळ्यात वैशिष्ट्यपूर्ण बाब म्हणजे हा कॅन्टिलिव्हर आहे, म्हणजे याला एकाच दिशेने सपोर्ट आहे आणि ह्या एका दिशेच्या सपोर्टने हा पूर्णपणे हा जिना उभारण्यात आला आहे.